पाटील एकोणतीस तारखेपासून मुंबईतील आझाद मैदानावर आमरण उपोषण करत होते. त्यांच्या उपोषणाला अखेर यश आल्याचं पाहायला मिळतं. हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारच्या वतीनं घेण्यात आलेला आहे आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत मराठा आरक्षण अभ्यासक राजेंद्र कोंढरे सर आहेत. सर, तुमचं टॉप न्यूज मराठीमध्ये आधी खूप स्वागत. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला अखेर यश आलेलं आहे. हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. काय आहे पहिली प्रतिक्रिया?
नाही, आत्ता तो माझा अर्धा मिनिटच जी आर आलेला आहे. त्याच्यामध्ये शासनाने जो निर्णय घेतला त्याच्यामध्ये कार्यपद्धतीमध्ये असे एक ते अठ्ठेचाळीस अनेक डॉक्युमेंट्स आहेत. त्या डॉक्युमेंटचा पुरावा संदर्भ म्हणून वेळोवेळी उपयोग केला जातो. त्याच्यामध्ये हैदराबाद गॅझेटियरचा आता त्यांनी उल्लेख केलेला आहे. आणि ती गॅझेटियर म्हणजे काय, तर प्रत्येक जिल्ह्याची एक जनगणना झालेली, तिथली भौगोलिक व्यवस्था, आर्थिक व्यवस्था, ऐतिहासिक स्थानं, नद्या, नाले ह्याची सर्वकष एकत्र माहिती ही त्या गॅझेटियरमध्ये असते. आणि ते गव्हर्नमेंटचं प्रत्येक डिस्ट्रिक्टचं दरवर्षी दहा वर्षांनी प्रसिद्ध होतं. त्या गॅझेटियरमध्ये प्रत्येक जातीची लोकसंख्या आहे. मग ती लोकसंख्या त्या भागामध्ये त्या जिल्ह्याची कोणती सर्वात जास्त आहे हा जस्ट एक रेफरन्स पुरावा म्हणून त्याच्यामध्ये तुम्हाला तो पाहता येईल. हा त्या अनुषंगाने उल्लेख आहे असं माझं इंटरप्रिटेशन आहे. आणि त्यानुसार गृह चौकशीचा नियम हा पहिल्यापासून आहे आपल्याकडे, की एखाद्या माणसाची जातीची नोंदच सापडत नसेल, रेकॉर्ड जळाले असेल, त्यावेळेस त्या माणसाच्या भावकीमध्ये एखादं प्रमाणपत्र कुणीतरी दिलेलं असतं. मग त्याचं समान गोत्र, समान देव, कुलदैवत, आडनाव एक असणं, या सगळ्या बाबी तपासून एक गृह चौकशी करून त्याचे नातेसंबंध कोणाशी हे लक्षात घेऊन आजही ते प्रमाणपत्र दिलं जातं. ते याच्यामध्ये उद्धृत केलेलं आहे. त्यामुळं मराठवाड्यामध्ये एक टप्पा ज्यांची प्रमाणपत्र आत्तापर्यंत अडकलेली होती त्यांना हा रेफरन्स म्हणून याचा फक्त उपयोग होईल.
सर, आपण पाहतोय की जरांगे पाटील, जसं आपण तुम्ही आता सांगितलं की मराठवाडा हा जो भाग आहे पूर्वी निजाम संस्थानामध्ये होता आणि तिथल्या मराठा समाजाची कुणबीमधून नोंद ही निजामकालीन दस्तावेजामध्ये आहे आणि त्यामुळे कुठेतरी तिथल्या मराठा समाजाला कुणबी जातीचं प्रमाणपत्र देऊन ओबीसी मधून आरक्षण मिळेल असं मनोज जरांगे पाटील मागणी करत होते. खरं तर आता जे गॅझेट काढण्यात आलेलं आहे, आता जो जी आर काढण्यात आलेला आहे, त्यामुळे त्यांची मागणी मान्य झाली आहे का असं वाटतंय का?
त्यांची जी गॅझेट लागू करा, ॲक्च्युअली त्याची कायदेशीर जी प्रक्रिया आहे नेमकी ती आम्हाला सांगता येणार नाही, कारण त्यांना ज्यांनी सल्ला दिला त्यांच्याकडं त्याची ती लिगल डेफिनेशन असेल. परंतु जनरली कोणतंही पब्लिक डॉक्युमेंट किंवा गव्हर्नमेंट डॉक्युमेंट हा पुरावा म्हणून एखाद्या केसमध्ये जेव्हा वापरला जातो तेव्हा जात प्रमाणपत्र देण्याचा आपल्याकडे जो कायदा आहे त्याचे जे रूल्स आहेत त्या रूल्समध्ये पहिल्या टप्प्यात एक ते बारा कोणते कोणते डॉक्युमेंट रीड करावेत, खासरापत्रक, राष्ट्रीय नोंदणी रजिस्टर हे स्वतः मी करून घेतलं अठरामध्ये, आणि सुटसुटीतपणा मार्गदर्शक सूचना तेही अठ्ठावीस फेब्रुवारी अठराला आपण काढून घेतलं होतं.
आणि तिसरं आपण काय केलं होतं की ज्या घरामध्ये कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे त्या घरामध्ये अधिकचे कागद न मागता अर्जदाराला ती प्रमाणपत्र देण्यात यावं, अशी तीन सुधारणा केल्या. जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये अधिकचे अठ्ठेचाळीस पुरावे आपण त्याच्यामध्ये ॲड केले, जेल एंट्रीज आहेत, बाकीचे डॉक्युमेंट्स. तर आता त्याच्यातला एक टप्पा काय आहे की अशी काही गावं आयडेंटिफाय आहेत की त्यांचं जे काही रेव्हेन्यू रेकॉर्ड आहे, मुख्य अडचण मराठवाड्याची हीच MAHARASHTRA ला माहिती नाही आहे. तिथे जे आडनाव आहे सदा गेनू, बाळू म्हाळू अशी काही काही नावं आहेत, तर ह्याच्यामध्ये आडनाव नाही आहे. आणि मग हे अठराशे एक्क्याण्णवची जी काही त्यावेळची जनगणना आहे त्या जनगणनेचं जे रेकॉर्ड व्हिलेज वाईज आहे ते आज रोजी उपलब्ध नाही. त्याच्यामधली फक्त प्रत्येक जातीची क्वांटिटी, संख्या ही घेऊन ती जिल्ह्याच्या एकूण लोकसंख्येमध्ये मर्ज केली आणि ती गॅझेटियरमध्ये पब्लिश झालेली आहे. आणि मग आता त्या गावातला त्या माणसाचा आजचा वंशज कोण आहे, तर ह्याच्याकडे मराठवाड्यामध्ये ज्यावेळेस जातवार हे जमिनीचा सर्वे नंबर झाला आणि सर्वे नंबरच्या नंतर त्याची गटवारी केली एकोणीसशे अडुसष्ट ते बहात्तरच्या दरम्यान MAHARASHTRA मध्ये, तेव्हा MAHARASHTRA मध्ये मराठवाड्यात ती आडनावं ही तिथं आलेली आहे. त्यामुळे आडनावाच्या पलीकडं आणि अठराशे एक्क्याऐंशीचं जे गॅझेटियर आहे त्याच्यातली संख्यात्मक लोकसंख्या ही कनेक्टिव्हिटी लिंक करणं हा खरा ह्या सगळ्या प्रक्रियेतला जॉब आहे. आणि त्याला अजून काही काळ जावा लागेल, त्याला सुस्पष्ट पद्धत यावी लागेल आणि त्यानंतर मग तो सुटसुटीत पद्धत एस्टॅब्लिश होईल.
म्हणजे हे जे आहे फक्त संख्यात्मक विवरण यामधून स्पष्ट होणार आहे.
हो, गॅझेटियरमध्ये नावं कुठलीच नसतात, कारण ते पूर्ण जिल्ह्याचं एक भौगोलिक सामाजिक वर्णन करणारं ते पुस्तक शासनातर्फे पब्लिश केलेलं जातं.
आणि ज्या
आणि त्या गॅझेटियरमध्ये कुणबींची संख्या जास्त आहे आणि मराठ्यांची अल्प आहे. आणि आज रोजी उलट आहे, तिथे मराठ्यांची संख्या जास्त आहे आणि कुणबींची कमी झालेली आहे. त्यामुळे हे जे कमी जास्त पत्रक झालेलं आहे ते दुरुस्त करण्यासाठी जरांगे पाटलांचे म्हणणे होते की गॅझेटमध्ये जर एवढी लोकसंख्या त्या ठिकाणी आहे तर मग आत्ता आज रोजी मराठा का तिथं जास्त दिसतंय, हा त्याच्यातला प्रश्न आहे. मग त्यातनं मागणं काढण्यासाठी हा आजचा जी आर दोन सप्टेंबर पंचवीसचा काढला.
म्हणजे यामधून सर मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा मार्ग या जी आर मधून मोकळा झालेला आहे का? म्हणजे जसं पाहतो की मनोज जरांगे पाटील म्हणतात की अर्थात निजामकालीन हे जे हैदराबाद गॅझेट आहे ते लागू करा, त्याचबरोबर आता राज्य सरकारच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे की जसं औंध गॅझेट असेल किंवा सातारा गॅझेट असेल ते आम्ही लागू करणारच आहोत, परंतु आता हे जे गॅझेट लागू केलेलं आहे यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे का? जर पाहिलं तर एकोणतीस तारखेपासून मराठा समाज हा मुंबईवरती रस्त्यावरती आहे.
पहिली गोष्ट, समाजात एक गैरसमज फार मोठ्या प्रमाणावर आहे. आपल्या देशामध्ये एकशे तीनव्या घटना दुरुस्तीनंतर एक जात आणि धर्म शिल्लकच राहिलेला नाही की ज्याला आरक्षण नाही. आरक्षण हे सगळ्यांना आहे. ह्या खोलीतनं ह्या गटातनं दुसऱ्या गटात जायचं, दुसऱ्या गटातनं तिसऱ्या गटात जायचं, ह्याच्यासाठी आता आंदोलनं सुरू आहेत. त्यामुळे आरक्षण सगळ्यांना आहे, नाही असा एकही माणूस शिल्लक नाही. आता प्रश्न कसा आहे की मराठा समाजाला आज रोजी एस सी बी सी नावाचं जे आरक्षण दहा टक्के दिलेलं आहे ते आरक्षण आज रोजी लागू आहे. आता ह्या आरक्षणाची केस आहे मुंबई उच्च न्यायालयामध्ये. त्या मुंबई उच्च न्यायालयाच्या केसमध्ये नेमकं काय होतंय हा पायलट मराठा समाजाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. जर ते आरक्षण टिकलं दहा टक्के तर त्याचं स्वागत राहील, आणि समजा जर टिकलं नाही तर बाय डिफॉल्ट मराठा समाजाला दोनच ऑप्शन आहेत. जर त्याचा सोशल बॅकवर्डनेस, एज्युकेशनल बॅकवर्डनेस जो राज्य मागासवर्ग आयोगाने डिफाईन केला आहे तो जर कोर्टाने एस्टॅब्लिश ठेवून तसंच स्टोअर ठेवला तर मराठा समाजाला ओबीसीत जाता येईल, आणि जर तो स्टोअर नाही ठेवला तर बाय डिफॉल्ट त्याला ईडब्ल्यू एसमध्ये जावं लागेल.
सर, आपण बघतोय की अनेक वेळा मराठा समाजाची आंदोलनं झालेली आहेत. मराठा समाज हाच कुणबी आहे, कुणबी हाच मराठा समाज आहे, त्यामुळे मराठा समाजाला कुणबी जातीचं प्रमाणपत्र द्यावं अशी मागणी वारंवार होताना मिळते. खरंच असं आहे का?
MAHARASHTRAतल्या एक सत्तर ते ऐंशी पंच्याऐंशी टक्के प्रमाणामध्ये ते बरोबर आहे, परंतु कोकणामध्ये ही परिस्थिती नाही आहे. कोकणामधला मराठा समाज आणि कोकणामधला कुणबी हा टोटली डिफरंट आहे. तसाच प्रकार गडचिरोली, भंडारा वगैरे तिकडे आहेत. मुळातच कुणबीचे अठ्ठेचाळीस प्रकार आहेत. हे अठ्ठेचाळीस प्रकार कुणबीचे असल्यामुळं त्याच्यातला one of the Maratha Kunbi, Kunbi Maratha असा हा एक पार्ट आहे. आणि मग तो MAHARASHTRAच्या ह्याच्यात कुठं जास्त प्रमाणात आहे तर मराठवाड्यामध्ये कुणबीच्या नोंदी आहेत. ते आदरदान कुणबीमध्ये काही मुस्लिमांच्या नोंदी कुणबी सापडल्यात, ब्राह्मणांच्या सापडल्यात, त्या सापडतात, कारण कुणबी हा तसा व्यवसाय आधारित ते नाव आहे. आणि आपल्याकडे काय झालं की जातीच्या नोंदी आणि व्यवसाय ह्याच्यात बऱ्याच ठिकाणी गल्लत आहे, काही ठिकाणी सुसंगत आहे. हा फार व्यापक चिंतनाचा विषय आहे आणि प्रत्येक जिल्हा गणिक नोंदी लिहिण्याचे प्रकार त्या काळातले हे थोडेसे वेगवेगळे भौगोलिक क्षेत्र, भाषा, शैली असे ते बदलत गेले आहेत. त्यामुळं एकच बाजू घेऊन त्याचा निष्कर्ष राज्यासाठी आज लावणं ते प्रॅक्टिकली शक्य नाही, कारण ही ती काळातली त्या जे जिल्हे त्या त्या प्रदेशामध्ये होते, निजाम स्टेटमध्ये होतो, इथं ब्रिटिश काळाचा होता, त्यामुळं त्याची लिंक याच्याशी जोडून अख्ख्या MAHARASHTRA चित्र त्या फ्रेममध्ये रंगवता येणार नाही.
सर, दुसरी एक गोष्ट आपण पाहतोय की सातत्याने जसं नारायण राणे समिती नेमण्यात आलेली होती, मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय झाला, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी सुद्धा आरक्षण दिलेलं होतं. खरं तर प्रत्येक वेळा आरक्षण दिलं जातं, परंतु ते कायदेशीर कसोटीवर का टिकल्या जात नाही?
दोन भाग आहेत. पन्नास टक्केच्या बाहेर दिलेल्या आरक्षणामध्ये एक्स्ट्रा ऑर्डिनरी सर्कमस्टन्सेस म्हणजे विशेष काही प्रावधान त्याच्यामध्ये आहे का, विशेष अपवादात्मक परिस्थिती आहे का, आणि ती असेल तर पन्नास टक्केची लिमिट सरकारला क्रॉस करता येते. आता MAHARASHTRAत काय झालंय की ओबीसी प्रवर्गालाच एकोणीस टक्के जे आरक्षण आहे ते ॲक्च्युअली दहाचं एकोणीस केलंय, व्हीजेएनटीचं सहाचं अकरा केलेलं आहे. त्यामुळं हे नऊ आणि सात चौदा जवळ पंधरा सोळा टक्के जे आरक्षण आहे हे वाढीव दिलेलं आहे. ते रिड्यूस करण्यासाठी राजकीय व्यवस्थेचे हात आज बांधले गेलेले आहेत आणि ते करू शकत नाही, कारण परत राज्यामध्ये त्याच्यातनं काही गडबडी होऊ शकतात. त्यामुळे तो पहिलाच लॉकिंग असल्यामुळं मराठा समाजाला हे बाहेरचं आरक्षण दिलं जातं आणि त्यामुळे तो समाजावर अन्याय होतो. जर ते सोळा टक्के आरक्षण सरप्लस दिलं नसतं तर त्याच्यात लोकसंख्येच्या हिशोबाने एक आठ ते दहा टक्के आरक्षण मराठ्यांना पन्नास टक्केच्या ते मिळालं असतं. परंतु पॉलिटिकल बाइंडिंग्समुळे एक दोन आमदारांच्या पलीकडे कोणीही पन्नास टक्केच्या आत ओबीसीमध्ये द्या अशी मागणी करत नाही. त्यामुळं दोन्ही वेळा आरक्षणास पात्र असून देखील बाहेरचं आरक्षण घेण्याची वेळ मराठा समाजावर आली.
सर, आपण बघतोय की ओबीसी समाजाकडून जे आहे सातत्याने विरोध होताना पाहायला मिळतोय. आता जर मराठवाड्यामधलं हे जर अर्थात हैदराबाद गॅझेट लागू केल्याच्यानंतर ओबीसी समाजाकडून सुद्धा तीव्र प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झालेली आहे. या गॅझेटमुळं कुठेतरी ओबीसी आरक्षणाला सुद्धा धक्का लागू शकतो असं वाटतं का?
हे काही फारसं होईल असं काही वाटत नाही. ते जे ओबीसी समाजाने जे काही डोक्यात घेतलंय की एक कोटी ओबीसीत आले, दोन कोटी, तीन कोटी, MAHARASHTRAच्या इतिहासामध्ये अख्ख्या ओबीसींना पण एवढी प्रमाणपत्र दिलेली नाही. त्यामुळे हा आकडा कुठून आला माहीत नाही मला, कोट्यवधीचा तीन, असं काही झालेलं नाहीये. आत्ता माझ्याकडे दोन हजार तेवीस पर्यंतची आकडेवारी आहे. या आकडेवारीमध्ये मराठा समाजाचे किंवा ओबीसी समाजाचे जे व्हॅलिडिटी झालेले आहेत हे सगळ्या मिळून सात लाख व्हॅलिडिटी झालेल्या आहेत. म्हणजे साधारणतः दहा ज्या वेळेस सर्टिफिकेट वाटलं जातं त्यातलं एक व्हॅलिडिटीला येतं, त्यामुळे नऊ व्हॅलिडिटीला जातच नाहीत. मग सत्तर एक लाख लोकांना प्रमाणपत्र आतापर्यंत जातीचे मिळालेले असतील. त्यामुळे ओबीसींनी याच्यात भीती वाटून घ्यायचं कारण का नाही, हा विषय फक्त मराठवाड्यापुरता आहे. मराठवाड्यामध्ये शेहेचाळीस टक्के पॉप्युलेशन ही मराठा समाजाची आहे, ओबीसीची कमी आहे. त्यामुळं तिथे काही असं ह्याच्यातनं फार दुर्गामी अन्याय होईल वगैरे असं काही मला वाटत नाही लगेच होईल.
तर हे आता जरी मराठवाड्यापुरतं मर्यादित असेल तरी आता औंध संस्थानाचं गॅझेट असेल किंवा मुंबई,
उर्वरित MAHARASHTRAमध्ये आजही कुणबी प्रमाणपत्र मिळतं, ते ऑलरेडी घेतलेले लोकांनी, ते काय आज नाही घेत. एकोणीसशे सदुसष्ट सालापासनं नाशिक डिव्हिजन म्हणजे आत्ताचं अहिल्यानगर, धुळे, जळगाव तिथं मिळतं.
अमरावतीत मिळतं, अकोला जे काही अमरावती डिव्हिजन आहे रेव्हेन्यूचा तिथेही मिळतं, पश्चिम MAHARASHTRA त आपल्याकडेही मिळतं. पण त्याला नोंद असावी लागते त्याच्या पंजोबाची, खापर पंजोबाची, वंशावळ जळावली तर कायद्याप्रमाणे दिलं पाहिजे. मुळात ओबीसींनी हे समजून घेतलं पाहिजे किंवा इतरांनी, कुणबी प्रमाणपत्र मिळणे आणि आरक्षण मिळणे बाबी दोन्ही भिन्न आहेत. एखाद्या जातीचं प्रमाणपत्र देताना ती जात आरक्षणामध्ये असते म्हणून आपण प्रमाणपत्र देतो, परंतु दिलेल्या माणसाला आरक्षणाचं प्रमाणपत्र घेतल्यानंतर त्याचा फायदा पण व्हायला पाहिजे. आपल्याकडं काय झालं की सरकारी संख्या जी आहे नोकऱ्यांची ही एकच टक्का आहे एकूण पॉप्युलेशनची. म्हणजे MAHARASHTRA सरकारमध्ये वीस लाख लोक आहेत आणि दहा लाख लोक नगरपालिका वगैरे सगळे म्हणून तीस लाख पॉप्युलेशन ही फक्त सरकारी नोकऱ्यांच्या मध्ये कव्हर आहे. आणि साधारणतः सोळा लाख मुलं आपल्याकडे दहावी बारावीच्या आसपास बसतात, पण त्याच्यातली अठ्ठावीस टक्के मुलं ही मराठा समाजातली आहेत. त्यामुळं असं जे काही प्रमाण कोट्यवधी लोक असे डायरेक्टली ओबीसीत येतील असे काही होणार नाही, कारण सगळेच लोक प्रमाणपत्र काढणारे नाहीत. ज्याला आपल्या सर्टिफिकेटवर मराठा ही नोंद कायम ठेवायची आणि त्याला त्याचा अभिमान आहे, तो कशाला कुणबी प्रमाणपत्र काढेल? तो मराठाच ठेवणार आणि त्याच्यावर शासन बाइंड नाही करू शकत. You are Kunbi or you are Maratha, is choice.
म्हणजे त्याच्या त्याच्या चॉईसनुसार त्याला कुणबी प्रमाणपत्र घ्यायचं असेल तर कुणबी प्रमाणपत्र घेणार, मराठा प्रमाणपत्र हवं असेल तर मराठा, दोन चॉईसेस त्यांच्याकडे उपलब्ध असणार आहेत.
येस, दोन्ही दोन्ही चॉईस उपलब्ध आहे.
सर, दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन आज सुरू होतं. उच्च न्यायालयाने ताशेरे ओढले, अर्थात त्यांना सांगितलं की तीन वाजेपर्यंत आज आझाद मैदान खाली करा असे आदेश देण्यात आलेले होते. आता ती सुनावणी उद्या पुढे ढकललेली आहे. त्यानंतर सरकार जर पाहिलं तर तातडीने ऍक्शन मोडवरती आल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी आता जो आपण जी आर आपल्याकडे आहे तो जी आर त्यांनी काढलेला आहे. खरं तर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश मिळाले असं वाटतं का? त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मान्य झाल्यात असं वाटतं का? कारण तुम्ही अनेक दिवसांपासून मराठा आरक्षणासाठी अभ्यास करताय.
मी अभ्यासच नाही केला. कुणबी प्रमाणपत्र न्यायमूर्ती मार्लापल्लेंचं संभाजीनगरचं जजमेंट सहा मध्ये आलं, त्यावेळेस MAHARASHTRAतली सगळीच कुणबी प्रमाणपत्र बंद झाली. ती सुरू करण्यामध्ये तिकडचे वकील पुण्यामध्ये आणून पहिलं जात प्रमाणपत्र आपण नव्या उच्च न्यायालयाच्या ऑर्डरचा रेफरन्स घेऊन स्पीकिंग ऑर्डरने पुण्यात मागून घेतलं आणि ते मिळालं आम्हाला मोहोळ नावाच्या व्यक्तीला. आणि नंतर मग राज्यामध्ये ती प्रमाणपत्र झाली. त्याच्यात वेळोवेळी जे अडथळे आले सगळ्याच ओबीसी घटकांना, ते सुद्धा मगाशी सांगितल्याप्रमाणे तीन दुरुस्त्या करून आपण ते केलेले आहे. त्यामुळं अभ्यासाच्या पलीकडे जे आपण पडद्यामागं राहून किंवा असं ते करण्याचा आपण सातत्याने प्रयत्न केला. आता ह्या प्रयत्नामध्ये मराठवाड्यावर कायम अन्याय होत होता, त्यामुळं जरांगे पाटलांच्या आंदोलनाने नोंदी सापडल्या. त्याच्यावर बीड जिल्ह्यामध्ये अकरा महिन्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के प्रमाणपत्र दिली मराठवाड्यात, म्हणजे तेवीसशे त्रेसष्ट प्रमाणपत्र ही तेहतीस वर्षात दिली. ती आणि एक लाख समथिंग त्रेचाळीस हजार काहीतरी ती ह्याच्यात दिली अकरा महिन्यामध्ये, म्हणजे अठ्ठ्याण्णव टक्केच्या आसपास. आता त्याच्यामध्ये वाढ होऊन साधारणतः तीन लाख प्रमाणपत्र कुणबींची त्या ठिकाणी आत्तापर्यंत मिळालेली आहे. ह्या निर्णयामुळे एक साधारणतः लाखभर प्रमाणपत्र उर्वरित जे काही मराठवाडा आहे त्या ठिकाणी मिळतील.
म्हणजे त्यांची जी मागणी होती ती मागणी मान्य पूर्णपणे झालेली नाही असं वाटतं.
म्हणजे सरसकटचा जो आहे ना त्यांचा विषय होता की सरसकट सगळ्यांना द्यावं, तर सरसकटमध्ये तांत्रिक अशी अडचण आहे की कास्ट सर्टिफिकेट ही ॲप्लिकेशन करून मागण्याची व्यवस्था आहे. ॲप्लिकेशन न करता तुम्ही ह्या जातीची डिक्लेअर करायची व्यवस्था आपल्याकडे कायद्यात नाही आहे. हे पहिला फरक समजून घेतला पाहिजे. तो फरक नाही लक्षात आल्यामुळे लोकांना काय वाटतं, उद्या मी मला जात आणि धर्मच नाही मानायचा, तर शासन माझ्यावर बाइंड नाही करू शकत की तुम्ही धर्मच दिला पाहिजे, जात दिला पाहिजे. कॉन्स्टिट्यूशनमध्ये तरतूद आहे. डॉक्टर प्रकाश आंबेडकर जे बाबासाहेबांचे नातू आहेत, त्यांच्या मुलाची जातीची आणि धर्माची नोंद माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी त्या ह्याच्यात उल्लेख केला नाही अशी माझी माहिती आहे. दुसरं उदाहरण आहे समाजवादी नेते कुमार सप्तर्षी, त्यांचा मुलगा जेव्हा कॉलेजमध्ये होता तेव्हा ह्या तीस एक पंचवीस एक वर्ष झाले असेल त्याला, तर त्यावेळेस त्यांनी पण त्याच्यामध्ये सांगितलं की मला फक्त भारतीय लिहायचे. मग अशा वेळेस सरकार बंधन नाही करू शकत तुम्ही ह्या जातीचे आहात म्हणून. त्यामुळं एखाद्याची जात तुम्हाला डिक्लेअर करण्याचा अधिकार नाही. ज्याला जातीचं प्रमाणपत्र पाहिजे तो अर्जदाराने अर्ज करावा, अशी परिस्थिती.
सर, जरी सरसकट असं डिक्लेअर करता आलेलं नाही तर पर्टिक्युलर एखादी जात ही कॅटेगरीजमध्ये ते मागासवर्गीय ठरते आणि त्यानंतर त्याला
ते आज आहेच आहे ना ऑलरेडी. कुणबी ही जात सदुसष्ट सालापासून याच्यामध्ये आहे ओबीसी मध्ये, ती काय आज नाही टाकलेली, सदुसष्ट पासून आहे. मराठा समाजातल्या अनेक जिल्ह्यातल्या अनेक घटकांनी कुणबीचं ओबीसीचं प्रमाणपत्र पहिल्यापासून काढलेलं आहे, फक्त ते मिरवत नाही. त्यामुळे ओबीसीत काय झालेलं आहे, ओबीसीत कुणबी प्रमाणपत्र धारकांना ओबीसी म्हणतच नाहीत. जरी ते
पण सर सर सरसकट कुठं मिळते सर आता? सरसकट मराठा समाज
सरसकट कोणालाच मिळत नसतं, कोणालाही. उद्या मी मराठा आहे, मला मराठा असल्याचं सर्टिफिकेट सरसकट देणार का सरकार? मला पुरावा द्यायला लागतो, माझे पूर्वज सिद्ध करावा लागतो, मी MAHARASHTRA चा रहिवासी असावा लागतो, एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा पुरावा लागतो, तरच मिळतं ते. असं नाही सरसकट कोणाला मिळत. म्हणून तर ते सरसकट शब्दाचा आग्रह जरांगे पाटलांनी जो सोडला त्याला कायदेशीर बाब आहे ती तशी. अशी तुम्ही डिक्लेरेशन जर त्या केली तर ते पाच मिनिटात न्यायालयात टिकणार नाही, असं आहे.
म्हणजे त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या म्हणायच्या तत्वता मान्य झालेल्या आहेत.
तत्वता मान्य झालेले आहेत. आता त्याचं यश हे प्रत्यक्ष ऑन फील्ड याचा अन्वयार्थ खाली कसा लावला जातो त्याच्यावर तो अवलंबून आहे.
सर, दुसरी एक गोष्ट म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये रिव्ह्यू पिटिशन जी आहे ती दाखल होती, त्याचं काय झालं, त्याचं स्टेटस कुठपर्यंत आहे?
ते रिव्ह्यू पिटिशन तसेच पेंडिंग आहे.
आणि आता उच्च न्यायालयामध्ये मराठा आरक्षणाची केस आहे, ती सुरू आहे. दुर्दैव असं आहे की MAHARASHTRA मधले दोन तीन जर लोक सोडले तर माणसं सुनावणीला येतच नाहीत मुंबई उच्च न्यायालयात, की ज्यामध्ये मराठा समाजाचा सामाजिक मागासलेपणा, शैक्षणिक मागासलेपणा हा चॅलेंज झालेला आहे आणि दहा टक्के आरक्षण चॅलेंज झालेलं आहे. लोकांना काय असं वाटतं की जाऊ दे, ते काय आपल्याला उपयोगाचं नाही आरक्षण, मग जाण्यात तरी काय अर्थ आहे. त्यांनी नुसता कायदा नाही चॅलेंज केला, बॅकवर्डनेस चॅलेंज केला. आणि तो बॅकवर्डनेस जर उद्या कोर्टाने लॉक केला तर तुमच्या आरक्षणाच्या मागणीला काही अर्थ राहत नाही. ही वस्तुस्थिती आहे.
सर, वकील गुणरत्न सदावर्ते यांनी थोड्या वेळापूर्वी बोलताना असं म्हणाले आहेत की हैदराबाद गॅझेट जे आहे ते लागू केल्याच्या नंतर आरक्षण मिळणार नाही, ते फक्त विवरण पत्र आहे.
ते काय म्हटले मला माहित नाही आणि त्यांच्या म्हणण्याला मी काही महत्त्व देत नाही, कारण वारंवार ते फक्त मराठा समाजाची कोणती घटना झाली जसं काय एक वॉचमन ठेवलेला असतो तसं ते वॉचमन सारखं काम करतात. त्यांच्या म्हणण्याला मी काय अर्थ देत नाही.
खरं तर बघतोय की मनोज जरांगे पाटील यांनी जे उपोषण केलेलं होतं त्यांच्या उपोषणाला कुठेतरी तत्वतः यश मिळालेलं आहे असं मराठा अभ्यासक, मराठा आरक्षण अभ्यासक राजेंद्र कोंढरे यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी साळुंकेसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.